हा हा हा. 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 झाला झाला. पैसे घ्यायला दाखवायचं पावती फाडायला ना. आता हे जवळ आला काय?
आज ते फक्त निवेदन देऊ म्हणे.
अच्छा.
निराशा केशव राऊत नावाच्या फिर्यादी आहेत. त्यांनी त्यांचे मिस्टर भावेश केशव राऊत यांनी त्यांची लहान मुलगी 2 वर्ष 7 महिन्याची मुलगी नायरा केशव राऊत हिला जमिनीवरती आपटून तिचा खून केला आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्या जे आरोपी आहेत त्यांना आपण अटक केलेली आहे. पुढचे तपास आमचा चालू आहे.
निराशा भवेश राऊत हे आज सायंकाळच्या 5:30 वाजे आले बिना सांगल्याने.
कोण?
मी बाळाला भवेश राऊत सायंकाळच्या 5:30 वाजता आले बिना सांगल्याने. मी बाळाला पाळण्यामध्ये दूध देत होती. त्याच्यानंतर हे दिसले तर मी बाहेर निघाली. भवेश राऊत आणि गौतम शहारे दोघंजण होते गाडीवर. त्यांनी गाडी दरवाजात उभी ठेवली आणि लगेच घरात आला. मी पाय धुवायला पाणी द्यायसाठी येत होती म्हणून त्यांनी मला एकदा तिथं धक्का दिला. मग त्याच्यानंतर आणखी धक्का दिला, मी पडली खाल्या. मग त्याच्यानंतर बाळाला पाळण्यातून काढलं एका हाताने आणि पटकून दिले तिथं. मग त्याच्यानंतर तेवढ्यातच ताईला आवाज गेला, तर मग ताई आली, काय झालं म्हणून बघायला. तर मग बाळ तिला दिसलं तिथं पडलेला, तर बाळाला उचलली आणि बाहेर निघाली. मग बाळाला उचलल्यानंतर तिथं आणखी एकदा धक्का दिला. त्याच्यानंतर तो पण आणि बाहेरचा जो त्याच्यासोबत थांबलेला व्यक्ती होता तो बाहेरच, तो आतमध्ये आलाच नाही आणि मग तो पण निघाला.
मरण पावला का मुलगा?
नाही.
बाळ बाळ
बाळ
बाळ मरण पावला का?
हा हा.
ना हो.